नमस्कार मित्रांनो, तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आजचा पण व्हिडिओ कशावर होणार आहे हे तुम्हाला कळालंच असेल, यात्रेवर. तर आज आपण वापस आलेलो आहोत सिद्धेश्वरच्या यात्रेमध्ये, कारण पहिल्या व्हिडिओला तुम्ही एवढा रिस्पॉन्स दिला, म्हणजे एवढं प्रेम दाखवलंय तुमचं, त्याच्यामुळे मला वापस यावंच लागलं यात्रेमध्ये. आणि मागच्या व्हिडिओमध्ये कसं थोडेफार प्लेसेस दाखवायचे राहिले होते तुम्हाला, जसं की ती बुर्ज खलिफा आहे आणि फिशचं ॲक्वेरियम एक आहे, ती एक दाखवायचं राहिलं होतं, त्याच्यामुळं तुमच्यासाठी वापस आलेला आहे. तर पहिल्या व्हिडिओला जसं प्रेम दाखवलं होतं तसंच ह्या पण व्हिडिओला दाखवा. वापस एकदा आपण काढलेलं आहे का तिकीट, हे मध्ये जायचं. तर मित्रांनो आजच्या दिवशी बघू शकता हो कसली गर्दी आहे आज इथं. आम्ही ज्या 2-3 वेळेस आलतो त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती जेवढी आज गर्दी दिसायली इथं. हो का, फार लांब लांब पर्यंत गर्दी. मित्रांनो बघू शकता हो, आपण सध्या काढलेलं आहे दुबईचं तिकीट, दुबईचं अप्रुव्हल झालेलं आहे, हे बघा. हो का, चला तर सध्या आपण एंट्री गेलो दुबईमध्ये. तर बघू कसं आहे. पहिल्या व्हिडिओ मध्ये दाखवू शकलो नव्हतो तुम्हाला, पण आता बघा. तुम्हाला ही दुबई असली बघायची असेल का 50 रुपये मोजावे लागतील असले. तर चला आता बघू काय काय इथं मध्ये तुम्हाला पण दाखवतो. इकडल्या साईडला ती काय आहे, ती गोल काय तर आहे, काय आहे ती मला पण माहित नाही हो, फक्त आयफेल टावर माहिती आहे, पण दुबईमध्ये आयफेल टावर नाही ना. आई वेगळंच काय तर आहे इथं विषय. आयफेल टावर बघा आपल्या Latur मध्ये फर्स्ट टाइम बघा. मित्रांनो इथं मला बाकी काही दिसणार झाले, इथं आयफेल टावर एक दिसायले आणि बुर्ज खलिफा एक दिसायले. मला आयफेल टावरचा विषय कळणार झाले, कारण दुबईमध्ये तर आयफेल टावर नाही असं मला ऐकण्यात आहे, बट तिथं आपल्या समोर आयफेल टावर आहे. आता कसा आहे विषय मला काहीच कळणार. हो का, बुर्ज खलिफा. हे बघू शकता युनिव्हर्सल स्टुडिओचा लोगो. चाललो आपण दुबईच्या बाहेर. आता बघू काय, एकदा वापस बघून घ्या Latur ची दुबई कसली आहे बघा, मोठी लट. <laughs> आयफेल टावर आहे दुबईमध्ये वेगळंच. तर चला जाऊ, तुम्हाला दाखवतो पुढचा, राहा व्हिडिओ मध्ये कंटिन्यू. आपल्याला जायचं आहे फिश अक्वेरियमला. ही स्टार्ट बघा कुठून होते, इथून स्टार्ट होते आणि पार तिकडं कोपऱ्यापर्यंत आहे, तिकडपर्यंत. तर चला आता जाऊत मध्ये. मित्रांनो आता मध्ये आलेला आहे आणि इकडे बघू शकता तुम्ही, ही आहे फिश अक्वेरियमची एंट्री. तर आता इथून मध्ये जाऊत, बघूत कसं आहे. खरी मजा तुम्हाला आता दाखवतो.
मित्रांनो, मासे पूर्ण आपल्या जवळ आहेत, इथं वर आहेत आणि मागे पण आहेत. पाण्यात आले दिसायले, इकडं तिकडं मासे आहेत पूर्ण. इकडं पण मासे हे बघा. आता म्हणजे त्याच्या पुढे पण, आता पुढे पण मासे आहेत, ते दाखवतो तुम्हाला पुढचे. पुढच्या ह्याच्यावर मोठे आहेत. चला, सिंगल असेल म्हणून एकटा आहे, एकटं एकटं सोडून दिलं याला. इथं कोण पण नाही याच्यासोबत. हे बघा, हे का? ऐ. अरे उठ भावा, ऐ. मित्रांनो, असे मासे मी पहिल्यांदा बघायला, म्हणजे हो का, कसले वेगवेगळे आहेत. ही नंतर तुम्हाला जे दाखवले मी एवढ्या वेळात ती मासे, बाप हो, म्हणजे फर्स्ट टाइमच बघायला मी एवढे मासे. आणि मागच्या साईडला जे आहे ते पूर्ण तर मध्ये गेल्यावर आहे कसलं, बाप हो. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलेलं आहे फिश अक्वेरियम. हे समोरचं बघू शकता तुम्ही, पूर्ण फिश अक्वेरियम होता आणि एकदम मस्त होतो, खतरनाक मध्ये. तुम्ही पण आता थोड्या दिवस यात्रा राहिली आहे, 5 दिवस यात्रा राहिली आहे, तुम्ही पण येऊन बघू शकता हो. आणि एकदम मस्त आहे. इकडल्या साईडला सगळ्या प्रकारचे मासे ठेवलेले आहेत आणि इकडं तसलं ती वर आहे पूर्ण पाण्याचं. तुम्हाला अजून एकदा दाखवतो मध्ये जाऊन. हे बघा, असलं काय पूर्ण इथं आहे केलेलं. हे बघा, तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही पण येऊ शकता हो सिद्धेश्वरच्या यात्रेला, कारण आता यात्रा 5 दिवसच राहिली आहे आणि तुम्हाला पण ही मेन 2 गोष्टी दाखवायच्या राहिल्या होत्या. तर दाखवलं तुम्हाला दुबई आणि एक दाखवलं फिश अक्वेरियम. तर ही 2 गोष्टी राहिलेल्या मी तुम्हाला दाखवलेल्या. आणि पहिल्या व्हिडिओला तुम्ही एवढा सपोर्ट दाखवलेला आहे, त्याच्यामुळे मी वापस आलो. <laughs>